सिंधुदुर्ग-रत्नागिरीची जागा ही शिवसेनेची आहे आणि ती शिवसेनेकडेच राहील असा दावा मंत्री Uday Samant यांनी केलाय. ही जागा दोन अडीच लाखांना जिंकू असं देखील त्यांनी म्हटलंय. तर सिंधुदुर्ग-रत्नागिरीची जागा सोडणार नाही असं केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी म्हटलंय. तसंच उमेदवारी मिळाल्यास लढणार असं देखील राणेंनी स्पष्ट केलंय.
ती जागा शिवसेनेची होती. पूर्वीचे आमचे खासदार सहकारी आमच्यासोबत दुर्दैवानं आले नाहीत, त्याच्यामुळे त्या जागेवर शिवसेनेनं दावा ठेवलेला आहे आणि शिवसेनेला जागा जर मिळाली तर महायुतीच्या सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादानं ती जागा दोन ते अडीच लाखांना आम्ही जिंकू.
भाजपाचे तिकडे जिल्हा परिषद, जिल्हा बँक, सगळ्या नगरपालिका, तिथे आमदार, हे सर्व एवढी ताकद असताना आम्ही सोडणार का ती तो मतदारसंघ? हा अजिबात सोडणार नाही. आणि कोण उमेदवार मला नाव सांगा जरा Uday Samantचा. अरे बापरे, नाही त्याची माहिती घ्या आणि तुम्ही मला मला माहीत नाही ते मला त्यांच्या नावाला विरोध नाही, पण मी सांगतो या इथे बीजेपीचाच उमेदवार येणार. मला शब्द बघ, मला उमेदवार म्हणून घोषित केलं तर, माझी केलं नाही, मला उमेदवार घोषित केले तर मी लढवणार.